गोल्डन इकडे बघ, बस.
हल्लो बघ. होय, नट पडले त्याचे.
पिडू ये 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 या ग या ग, बस इथे बस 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 इथे.
टेलीविजन पर पहली बार खजाना अट्ठाईस मई बुधवार रात आठ बजे.
कोण नाही.
अर्जुन को मारने में जिन लोगों का हाथ था उनमें से एक भी नहीं बचना चाहिए।
इथे बस, इथे बस, इथे बस, बस इथे, इथे बस. ए पाठी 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 बस इथे. बस
ए तिथे बस. चंप्या कट्टा काय खाऊचा जा.
बस इथे, बस बस, हा बस. हे हे बघ.
चंप्या
हो, बस झाल्या.
दादा बरोबर धरूक ती का?
फोडून टाकेल तो.
पेट्रोल खंय गावला कोणाक तिका माहित होता, मी असं माहित नाही. तुम्ही बॅटरी दाखव. ब- आता घेऊन जातलो.
ए कुठे चाललास?
नाही नाही नाही
नको चावू नको, ते काळा काय
भूत चावता रे बाबा. सोड सोड.
शे, नको ते आमका नको.
अरे दात अडकला तोंडात.
नको. ता तोंडात धरून रावला तो.
सोड
आता इके तवय तवय ते काळा दिसत.
सोड. मला
स्वीटी बघ तिकडून बघते तुला.
काही दिवसांनी आता शेतीची कामं सुरू होतील, त्यामुळे आता इकडे ट्रॅक्टरची गरज लागणार आहे. म्हणून ट्रॅक्टरचा थोडा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, म्हणून मी यांना बोलवलं होतं तो दुरुस्त करण्यासाठी. आणि आता बरंचसं काम झालं आहे ट्रॅक्टरचं आणि थोड्या वेळाने तो सुरू देखील होईल.
गोल्डन पाठी फिरते.
तबईला ये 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 सुटो ये इकडे ये ये.
धावायला गेले वाटत सगळे. जंबे तू काय सांगतो? हे गोल्डन
कितीची आहे?
गोल्डन
पंचावन्न किलोची होती.
तुका काय मी सांगलेलं?
अगे आमका नव्हती तकडे कोणी कोणी. हा
ये ये स्वीटी ये
उद्या साफ करू.
स्वीटू
पप्पा नु काय करा माहिती, ताडपत्री ना ताडपत्री दा. हो ताडपत्री ना मजी येली का?
गोल्डू जाऊ नकोस कुठे आता.
ताडपत्री ना म्हटलं मजी येली, सोडून तरी घालूया बघा तरी.
अशेच ह्या करू होय, ताडपत्री नको.
नको नको, अहो, घाणीत नाही पडत. ये मिला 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 काढू
पडलो पडलो कांदो पडलो. कसा पडलो रे? आणि तिथे पडलेला तो कोणी उचललाच नाही.
काम होय की ना माझ्या वडिलांना त्या हळगती घातलं का देवा खालते
बाहेर एक पडलेलो तो गाडीजवळ.
आणलेलं आहे वाटतं मी तो.
काय माका एक मिळालो.
हा शिंदीच करतो
गोबी पिवळी ना
थोडीशी घाला लय करून.
काढतो हे वाढायची
ए तू बाजूला हो.
म्हणून म्हटलं पडलं.
आता बघ. <laughs> ए तुझ्या नाही
झोप.
गोल्डन झोपशील पण तू म्हणशील बरा. ही बघ ही बघ दुसरी अवतरली आता.
बघ काहीतरी चिराडलेले होते ऐकलं इथे तरी.
गोल्डन बघता चांगले आहेत काय कांदे. गोल्डन हे गोल्डन तो उचलले ना कांदो उचलले ना एक.
बस जिंकले ऐकलं अगं बाहेर होतो असा गेला की पुरं जिंकले तसे.
हे गोल्डन परत घेतलं ना. ए तू तुकाच घेऊन टाक कांदो आता.
खयचो काढून बरोबर बघा तो का नसणारच कांदो.
कसे मिळाले?
स्वीटीचं काय चाललंय तिकडे?
तेवीस रुपये किलो असतील,
स्वीटी लपायला बघते.
तेवीस रुपये किलो.
याचा याचा बघाय चाललंय तर. अरे हळू
तो
खंयतरी ना ह्या जाल्ले होते हो, ऐकलं काय दोन चार असे घसपाटलेले ते भेटा होते. तुम्ही ना खंयचो पण कांदो घ्या बघा, दिसतात बघा, तुमका गोगो नसतो बघा बघा बघा, कोण खयचो पण घ्या बघा.
बरोबर आहे, बघले.
आता
कसे किलो पडले?
तेवीस रुपये. थोडे ना चार पाच घास पाटलेले ऐकलं असे खाली
गोल्डन त्यांचं काय चाललं?
बरा थोडे रोज
गोल्डन, ए गोल्डन इकडे बघ, ए
चंप्याकडे गेलो मग. ए पाठी ये
गोल्डन इकडे ये. गोल्टू चल जाऊया, चल जाऊया म्हटलं लगेच.
त्याच्या आजी आहे ना, चंदूच्या आग लावून घेतले.
ए तुला इथे झोपायचं आहे
म्हणजे
मस्त.
पैसे तेवीस रुपये किलो ते मस्त ना.
बघते तू खयचोच कांदो माका सांगतो, बोंग्यात एक तरी भेटलो तर माका सांगायचो. हा
गोल्डन, तुला आज इथे झोपायचं आहे.
तू नि चॅम्पियन, तू ह्या टोकाक मी ता त्या टोकाक
होय हो, हा कुठचो कांदो?
हा.
जा त्याच्या बरोबर.
तो बसला राखत बसणार तो इथे,
हे हे काय हा?
दमला.